कागलमध्ये मटका जुगार आणि अवैध धंदे जोमात सुरू आहेत. पोलीस फार्मात असून खेळणारे मात्र कोमात आहेत. कागलसह तालुक्यात अवैध धंदे राजरोसपणे खुलेआम सुरू आहेत. मटका जुगार यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. राजकीय विद्यापीठ समजल्या जाणाऱ्या कागल तालुक्यात राजरोसपणे सुरू असलेल्या अवैध धंद्याचा विळखा पडलाय. मटका जुगार अड्ड्यांमुळे कागलचं नाव पंचक्रोशीत बदनाम होत आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक इतर तालुक्यात कडक कारवाई करतात, मग कागलमधील अवैध धंदे का बंद होत नाहीत की पोलिसांशी लागेबांधे आहेत का, असा सवाल नागरिकांतून केला जातोय. पोलीस केवळ कारवाईचा फासच करतात असं ठाम मत नागरिकांचं झालंय. मटका जुगार यासारख्या अवैध धंद्यावर कागल पोलिसांकडून कारवाई होणार की टाळाटाळ केली जाणार हे थांबावं पहा असंच म्हणावं लागेल. अवैध धंदे बंद व्हावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विनायक आवळे यांनी पोलीस अधीक्षकांच्या नावे निवेदन दिलं आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस अधिकारी श्री जाधव यांनी हे निवेदन स्वीकारलंय. पोलिसांकडून कारवाई करण्यास टाळाटाळ झाली तर मनसे स्टाईलनं पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी मनसेचे कागल शहराध्यक्ष दीपक घाडगे, विभागीय अध्यक्ष शुभम माळी, विक्रम देसाई, शुभम स्वामी, स्वप्नील कोकरे, तेजस सिंगाडे, शुभम पाटोळे आदींसह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.